मग हे अचानक यूट्यूब क्षेत्र कसं काय निवडलं?
ही काय डोक्यात नव्हतं.
हं.
मी टिकटॉकला व्हिडिओ बनवत होतो खरं सांगायचं.
हां.
किती 20 एक हजार सबस्क्रायबर ते झालतं.
त्याचं बघायचं, हे व्हिडिओचं बघायचं, रानातलं बघायचं, एवढा वेळ देता कसा?
आता कसं आहे, प्रश्न खूप अवघड विचारलाय त्या. लय अडचणी होत्या. ते 700-800 रुपयाचं माईक ते आधीमध्ये शूटिंग चालू असतानाच बंद पडायचं.
हं, हं, हं. बंद पडायचा.
की म्हणजे काळ कसा बदलतो ना, आपण कसं बदललं पाहिजे. नोकरी सोडू नका, तुम्हाला यूट्यूबमध्ये लगेच पैसे येणार नाहीत, तुम्हाला मेहनत घ्यावं लागणार आहे.
हं. ते बघत बघत हे करायचं.
तुम्ही लगेच सोडता ना, लगेच इकडे यायचं नाही, ती नाही शक्य गोष्ट.
हं, हं. आणि ह्याच्यात नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण एक नवीन वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर येत आहे, ज्यांनी लोकसभा विधानसभा यामध्ये राजकीय सामाजिक असे अनेक व्हिडिओ बनवून अनेक गावामध्ये जाऊन वेगवेगळ्या लोकांना भेटून ज्यांचा खरंच स्वभाव खूप छान आहे, हसरं व्यक्तिमत्व आहे आणि एकदम साधी राहणी आणि खरं तेच दाखवायचा प्रयत्न ज्यांनी केला, अशी व्यक्ती आपल्यासोबत आहेत रवी शिंदे,
नमस्कार नमस्कार सगळ्यांना.
ज्यांचं गाव काझड आहे, शिंदेवाडी.
हा, शिंदेवाडी, काझड शिंदेवाडी.
यांच्याशी आज आपण वेगवेगळ्या विषयावरती गप्पा मारणार आहोत. नमस्ते.
नमस्कार. आणि Maharashtra digital Digital Maharashtra चॅनलचे पिंगळे sir संपादक मित्रांनो, आज खास त्यांनी फोन केला, म्हणले ती इकडे येणार आहे आमच्या इकडं.
Digital Maharashtra news.
आणि अचानकच आल्यावर म्हणलं की आपल्याला जरा मला काय प्रश्न विचारायचे ते तुम्हाला. आता मी म्हणलं आता कसं आहे, शक्यतो करून आता ह्याच्या अगोदर विचारणारी मला म्हणतेली की बाबा रविदादा आम्ही तुम्हाला किती वेळा म्हणलं, पण तुम्ही म्हणला मुलाखत नको, लगेच नको, मी काय अजून व्हायरल नाही काय नाही असं बोलायचो.
वेळ
पण आज कसं झालं, आमचे मित्र इथं, आमची जुनी दोस्ती मित्रांनो 2 वर्षाची, त्याच्यामुळे विषय काय झाला, म्हणलं ठीक आहे असं द्या.
आहे की
आणि ठीक आहे म्हणलं 1 लाख सबस्क्रायबर आमचं तिसऱ्या चॅनलचं पूर्ण होऊन गेलं तर इथं, असा विषय झाला.
बरोबर.
तर ठीक आहे म्हणलं लोकांपर्यंत काय गोष्टी पोचले बी पाहिजेत, तुमच्या मार्फत पोचतेल्या.
ऐका ना, तुमचे वेगवेगळे चॅनल्स आम्ही बघतो, तुमचे व्हिडिओ पाहतो कंटिन्यू, आणि तुमचे तिन्ही चॅनलचे 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर आहेत.
हा, तीन.
याबद्दल पहिल्यांदा तुमचं Digital maharashtra newsतर्फे खूप खूप अभिनंदन आणि स्वागत.
Thank you. आणि हे झालं म्हणजे कसं आहे की बघणारी सगळी चाहते वर्ग प्रेक्षक म्हणायचं किंवा माझी भाऊ बहीण मित्रमंडळी सगळी बारकाली पोरं सगळे सगळे सगळ्यांचा इतका सपोर्ट आहे ना, की भरपूर सपोर्ट आहे, त्यांच्यामुळं झालं सगळ्यांना.
बरं आता.
म्हणजे तुम्ही मला ओळखत असाल तर मनापासून तुमचा सगळ्यांचा आभारी. आणि आज मी अशी मुलाखत एकदा दिली होती, बापू ऑलराऊंडर आमचे मित्र टिकटॉकला फेमस झालतो.
हं, हं. हां. आमच्या इकडचेच आहेत ते पण.
त्याच्यानंतर मी ठरवलं होतं की थोडं थांबायचं काही गोष्टी, पण असं द्या.
बरं. मला सांगा, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण दहावी झालं, 2005ला संपलं दहावी.
बरं. मग हे अचानक यूट्यूब क्षेत्र कसं काय निवडलं?
तर यूट्यूब क्षेत्रावर ना कसं आहे, ही काय डोक्यात नव्हतं.
हं.
मी टिकटॉकला व्हिडिओ बनवत होतो खरं सांगायचं करोनाच्या आधी.
हां. TikTokपासून तुम्ही काम करताय?
हा, टिकटॉकला करोनाच्या आधी एक वर्षभर का व्हिडिओ बनवत होतो, असं 100-500 व्हिडिओ साचलं होतं मोकार.
हं.
म्हणजे आपल्याला काही फेमस होतं, फेमस असतं काहीच माहीत नव्हतं.
हं, हं, हं. माहिती नव्हतं काहीच.
मग काय केलं, टिकटॉकला व्हिडिओ बनवत होतं, ते टिकटॉक बंद झालं 2019ला, करोना आला, ते आता काय देशाचाच प्रश्न होता त्याच्यामुळे ते बंद झालं.
हं. हां. बरोबर. बंद झालं.
ते बंद झाल्यावर स्नॅक ॲप आलं, म्हणजे ती सवय लागली होती टिकटॉकला, सवय लागली होती, असं बनवत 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 होतो आणि स्नॅक ॲप बी बंद पडलं.
हं. हां, हां. बरोबर आहे.
आता म्हणलं ॲपच बंद पडते ती, मग परत कळलं यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक ही ॲप काय बंद पडणारी नाहीत ती, असं कळलं.
हं, हं. हं. बरं, बरं.
मग यूट्यूबवर रवी शिंदे, आता ज्या चॅनलचं आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालं 2021ला, रवी शिंदे चॅनलवर आपण काम केलं, थोडे 5-6 महिन्याचं काम केलं.
हं. हां, हां. हं, हं, हं.
मग माझं किती 20,000 सबस्क्रायबर ते झालतं त्या चॅनलला.
हं. त्यावेळी. हं.
20,000 सबस्क्रायबर झाल्यावर मग रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन म्हणजे आपली वेबसिरीज माझ्या जीवनात बऱ्याच काही घडामोडी झाल्या.
हं. तुम्हाला का वाटलं बाबा तुमचा पहिला रवी शिंदे चॅनल असताना रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन काढावं असं का वाटलं बरं?
काय झालं त्या पिरियडमध्ये वेबसिरीजचा किंवा एक कॉमेडी व्हिडिओचा असा ट्रेंड चालला होता की बाबा एक वेबसिरीज म्हणायचं थोडक्यात, असं वेगवेगळ्या पद्धतीने लोक आता हा हा कारण काय झालं, बरेच अनेक मी चॅनल पाहत होतो त्यावेळेस आहे ना, मी बनवायचो म्हणजे मोकार असं धरायचा फोन मोकार, हो का मित्रांनो हे असं चाललंय, आता स्वयंपाक चाललाय, आता जेवायचंय, आता म्हणजे बायको काय करते, रेसमा काय करते, आई काय करते, आता विलॉग पद्धतीने हे तर निवळ मोकार म्हणजे असं व्हिडिओ असायचे.
हं, हं. हां, हां. त्याचे भाग करून कंटिन्यू चालू पाहिजे. हं, हं. हां. हां. हं, हं, हं. हं, हं, हं. व्लॉग पद्धतीने. हं. हं.
कायला म्हणलं ह्याच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ती वेबसिरीज 2021ला लगेच 5-6 महिन्यात का चालू केली. आपलं मुहूर्त बघण्यापेक्षा लगेच ठरलं होतं चालू करायचं.
हं. सुरूच केलं.
योगायोगाने पवार साहेबांचा वाढदिवस होता, आम्ही चालू म्हणजे 8 दिवस आधीच आम्हाला कळलं, हा 12/12ला वाढदिवस होता 2021ला.
हां. 12 डिसेंबर.
मग आम्ही नेमकं ती म्हणलं चला त्या निमित्तानं त्या दिवशी चालू केली की आठवण ध्यानात राहते.
हं. सुरुवात केली. बरोबर.
काहीतरी आठवणीतला दिवस आणि ती वाढदिवस म्हणजे महाराष्ट्रभर पवार साहेबांचा असतो ना.
आठवणीतला दिवस. बरोबर आहे.
मग त्या दिवशी आम्ही नेमकी मी काय खोटं बोलत नाही, तुम्ही रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन जाऊन सर्च केलं तर 94 एपिसोड झाल्यात, 2 गाणी झाल्यात आणि त्याच्यावरती हो गाणं बी गाजलं, तुझ्या नजरेनं माझा जीव वेडा केला, असं मस्त गाजलं.
हं, हं. हां. गाणे पण खूप गाजले पण ते. हां. हो, हो. बऱ्याच वेळा बघितलंय मी पण.
आणि वेबसिरीज बऱ्याच जणांनी पाहिलेली बी आहे, त्यांना माहिती आहे सगळं असं आहे.
हो, हो. बरं मग तुम्हाला ह्यात कोणाकोणाचा सपोर्ट मिळतो घरून?
आता कसं आहे सपोर्ट आता सध्याला सगळ्यांचाच आहे, प्रत्येकाचा सपोर्ट आहे.
हं,
सुरुवातीला कसं, आता सुरुवातीला ज्यावेळेस टिकटॉकला होतो ना आम्ही, त्यावेळेस मला नव्हता कोणाचा सपोर्ट.
हं, हं, हं. आणि त्यावेळेस गरज बी वाटत नसेल.
म्हणजे त्यावेळेस कसं झालं, गरज म्हणजे असं काही एकटं एकटं माझं मी बनवायचो, सगळी लांब, एखाद्याला व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हणलं ना, बायको हे कोणी असलं तर 20 फूट लांब ठेवायची, पोरं बिरं जवळ यायची.
तुम्ही एकटंच करत होता ना त्यावेळेस? हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
सुरुवातीला म्हणजे ते कसं तरी वाटायचं ना, मग लोक काय म्हणते आणि पाहुणे रावळे काय म्हणते, आणि एक नाव ठेवाय लोक भेटते ते विषयही असतो.
हां, बरोबर. हां. सुरुवातीला तसं वाटलं. हं. बरोबर आहे.
पण ते टिकटॉकला फेमस होऊन गेलो का नाही, मग ती सवय झाली सगळ्यांना, परत त्यांना बी सगळ्यांना इन्व्हाइट झाली.
हं, हं.
आणि मग
पण तुम्ही हे वेळ कसा मॅनेजमेंट करता? घरचं बघायचं, हे व्हिडिओचं बघायचं, रानातलं बघायचं, एवढा वेळ देता कसा?
<laughs> आता कसं आहे, प्रश्न खूप अवघड विचारलाय त्या <laughs> म्हणजे तसा सोपा आहे माझ्यासाठी.
हं. हं, हं.
का सोपा आहे, तर मी वेळ म्हणण्यापेक्षा मी दुसरं काहीच काम करत नाही, फक्त मी सध्याला यूट्यूबवरच चाललेलं आहे सगळं.
हं, हं. हं, हं, हं.
यूट्यूब एक आहे यूट्यूब, दुसरं काहीच काम नाही, दुसरं कुठून कुठून इन्कमचा सोर्स बी नाही. आणि रानातलं माणसानं तर रान थोडं असल्यामुळे जमीन कसं आहे घरची करते ती ती नाही करावं लागतंय, पण मी नाही रानात जात.
पण ते पण करावंच लागतंय ना?
ते का जात नाही ही साऱ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न, करून बी घेत नाही.
बरं, बरं. पण करून घेत असाल की तुम्ही? हं, हं. होय.
त्याचं उत्तर थोडा वेळ लागणार आहे, पण सांगेन नंतर माझ्या विलॉगद्वारे.
बरं, बरं. असू द्या.
सगळे म्हणतात का काम करत नाही, नाही काम करत.
बरं. हं, हं.
आणि काही काहींना माहिती बी आहे की माझं ॲक्सिडेंट वगैरे झालं तर मी जास्त वाकायचं काम करू शकत नाही किंवा वजन उचलायचं काम करू शकत नाही, अशा काही गोष्टी आहेत त्या.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं असू द्या. काय हरकत नाही.
त्याच्यामुळं
तुम्हाला मग असं यूट्यूब चॅनलच फक्त तुम्ही म्हणताय, तर मग ह्याचं अर्निंगच्या बाबतीत काय सांगाल थोडक्यात?
आता अर्निंगचं कसं झालंय, अर्निंग येतं आता हो का, रवी शिंदे चॅनलचं आता 1 लाख झाल्यात.
हं, हं,
पहिलं वेबसिरीजचं बी होतं, पण ती कसं शूटिंगला यायला जास्त खर्चाचं काम होतं.
हं,
पण विलॉगला कसं आहे, माझं मी एकटा हिंडतो, मग त्यातनं काय थोडंफार येत येतं.
हं,
म्हणजे साधारणपणे थोडंफार म्हणण्यापेक्षा डेली व्हिडिओ टाकलं तर मला 30-35 हजार रुपये त्या चॅनलमधनं येतात डेली टाकलं तर.
हं, हं.
पण मी थांबलो तर मग येत नाहीत.
हं. बरं. मग हे 3-3 चॅनल तुम्ही कसं चालवता? कसं हँडल करताय?
नाही, आता कसं झालं आहे सध्याला तीन म्हणजे तिसरा चॅनल तुमच्या प्रेक्षकांना माहिती आहे का नाही माहिती नाही, आपण दोन चॅनलचा उल्लेख केला आहे.
हं, हं. हां. 2 चॅनल लोकांपर्यंत भरपूर पोहोचलेत.
हा वेबसिरीजचा रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन, त्याला बी आत्ता सध्याला बी 2 वर्ष झालं बंद आहे.
हं. हं, हं.
पण फुल नाही फुलाची पाकळी अजून बी चालू आहे. म्हणजे खरं तेच तिसरा चॅनल आहे, खरं तेच मराठी न्यूज.
बरं, बरं. मग तुम्ही हे सांगताय ते पण प्रेक्षकांना खरंच सांगा.
नाही, खरं सांगतो मी, पुरावा धावणार ना, असं काही विषय नाही की मी पुरावा धावू शकतो.
हां. हां, तेच की. हं, हं.
<laughs> लक्षात आलं का?
हं.
तर खरं तेच मराठी न्यूज चॅनल गेल्या वर्षी काढला आणि त्याचं 1,40,000 सबस्क्रायबर पूर्ण.
खूप खूप ग्रेप घेतली तुम्ही लोकसभा, विधानसभेला.
हा,
तुमचे व्हिडिओ असेल तर लोकं म्हणजे आवर्जून बघणार. हां.
आवर्जून मग असं बोलणं गावठी भाषेत कसं आहे, आपण शुद्ध बोलायला गेलं की जुळत नाही आपल्याला.
हां. आणि तुम्ही बरेच खेडे असतील, शहरं असतील, सगळं पिंजून काढल्यासारखं काढलं होतं.
हो, मी जवळच्या तालुक्यात बऱ्यापैकी हिंडलो होतो
आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप वाटला आम्हाला तर.
लय लय.
हं.
आणि आपण खरं तेच दावत होतो, खोटं तेच नाही, आपलं खरं तेच होतं मित्रांनो. <laughs> खरा विषय, खरी कंडिशन आहे. मग खरं ते चॅनलचं 1,40,000 झालं. तीन चॅनल चालवायचं म्हणसाल तुम्ही तर वेबसिरीजचं कसं आहे, माझ्या जीवनात काय घडलंय म्हणजे त्याच्यावर आधारित आहे.
हं, हं. हं. त्याच्यावरती आधारित आहे ते.
लव्ह स्टोरी दावली किंवा मी बहिणीच्या तिकडं आकाच्या तिकडे कामाला गेलो,
हं, हं. म्हणजे स्वतःची स्टोरी फक्त ते त्या चित्रपटासारखं तुम्ही वेब सीरीजमध्ये आणली.
उतरवली म्या. हा, स्वतःची कहाणी म्या 2005 पासून कामाला जसं गेलो तिथून मी 2012 पर्यंत काय घडलंय ते मी त्याच्यात दावलंय.
हं.
तिथनं पुढचं राहिले स्टोरी 2000 आता 25 चालू आहे, तर साधारण अजून 100 एक एपिसोड एक तासाचं बनवलं तर होऊन जाते अजून
हं, हं, हं. म्हणजे तुम्ही पुढं पण ते कंटिन्यू करणार आहे.
कंटिन्यू. तिथनं पुढं तर खरी स्टोरी राहिली, खरी कहाणी राहिली.
हां, हां. मग तुम्ही मध्ये गॅप का दिलाय?
गॅप दिला म्हणजे कसं, शूटिंगला जास्त खर्च होत होता, त्यावेळेस आपल्या अडचणी होत्या, तारांबळ होती त्यावेळेस, आपल्याकडे कॅमेरा नव्हतं, शूटिंगचं साहित्य नव्हतं, माईक नव्हतं आपल्याकडे, अशा पद्धतीचं लय अडचणी होत्या.
हं, हं, हं. आर्थिक अडचणी. हं, हं. बरेच गरज पडते काय काय गोष्टींची. हं.
ते 700-800 रुपयाचं माईक ते आधीमध्ये शूटिंग चालू असतानाच बंद पडायचं, आवाज जायचा.
हं, हं, हं. बंद पडायचा. आवाज जायचा.
मग ती काय झालं, त्रास व्हायला लागला काही गोष्टींचा.
हं, हं, हं.
म्हणलं आता आम्ही सध्याला आहे ना पूर्ण हे घेतलेलं आहे, कॅमेरे घेतले, सगळं घेतलंय.
सेटअप. हं, हं.
मला बऱ्याच जणांनी मदत केली.
म्हणजे सेटअपच तयार केला तुम्ही.
आता हा मला ती मदत केली ती सांगणार आहे मी सगळं.
हं.
नंतर नंतर हळूहळू सगळं उघडकीस येणार आहे, कोण्या कोण्या मला किती किती सहकार्य केलं, काय काय केली मदत.
बाहेर येणार आहे. हं, हं.
मग ते आता सगळं सेटअप झालेलं आहे, आता मी ते सुरू बी करणार आहे, तेच प्रयत्न चालू आहे.
बरं.
आणि विलॉगचं कसं आहे, विलॉगचं चॅनल आहे रवी शिंदे, त्याच्यावर डेली माझ्या आयुष्यात काय घडतं ती मी दावण्याचा प्रयत्न करतो डेलीचा.
हं, हं. म्हणजे तुमच्या घरी काय चाललंय ते किंवा आजूबाजूला परिसरात.
हा, घरी इकडं तिकडं म्हणजे डेली मी काय करतो ती धावतो आणि खरं ते चॅनलवर पालखी अटेंड करण्याचा प्रयत्न करतो.
हं. बरं, बरं. हं, हं.
म्हणजे ट्रेंड विषय काही बी असते तर की जो विषय 5-10 दिवस चलतोय.
बरोबर आहे. वेगवेगळं. बरोबर आहे.
उदाहरणार्थ कुंभमेळा 1.5 महिना होता, मी 15 दिवस तिकडे गेलो कुंभमेळा.
हो, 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 हो. वारीला पण गेला होता तुम्ही.
वारी 20 दिवस असते, मला आवडतं.
हं.
मग मी वारीला बी दरवर्षी गेली, 9 वर्ष झालं वारीला जातोय. ही चॅनल आत्ताच आहे, पण मी वारी सोडत नाही.
हं, हं, हं. व मग तुम्ही माळकरी आहेत का?
पहिले नाही, माळकरी नाही, पण एक शिकाय मिळतं की दुनिया कुठे आणि आपण कुठे.
पण एक आवड. हं, हं, हं. बरोबर आहे.
फिरल्यानंतर बाहेर थोडं संतांच्या ह्याच्यात राहिल्यानंतर कळतंय, ज्ञान वाढतं, लोक कशीत कळतं, शिकाय मिळतं, फिरल्यानंतर शिकाय मिळतं.
हं, हं, हं. एक आपलं बी ज्ञान वाढतं. हं. बरोबर आहे. बरोबर. घरी बसून काहीच भेटत नाही.
म्हणून मी हा विषय असं आहे.
हं, हं.
मग ट्रेंड विषय असतील, काही घडामोडी असतील ताज्या, तर त्या खरं तेच चॅनलवर आणि खरं तेच दाखवायचं, खोटं तेच नाही.
आणि खरं तेच दाखवायचं. हं, हं, हं.
तुम्ही पाहिलेत ना व्हिडिओ?
बघितलेत, भरपूर बघितलेत.
<laughs> बरं काय
तुमचं व्हिडिओ बघून आम्ही काय काय व्हिडिओ बनवलेत.
होय का?
हां.
बरं बरं. आणि काही लोकांना का काय आवडतं काय नाही ते लोकांना खरं काय खोटं काय, आजकाल काय चाललं यूट्यूबवर तुम्ही बघताय, जास्त सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे का नाही?
बरोबर. बरोबर. नाही. बायपास कर. तुमचे यूट्यूब चॅनल तर तुम्ही म्हणताय 3 आहेत. पण अजून पण तुम्हाला यूट्यूबमध्ये काय करायची इच्छा आहे किंवा पुढचं प्लॅनिंग काय कसं असणार आहे?
कसं झालंय आत्ताशी का आपण कुठं म्हणजे फेमस वगैरे काय नाही, लक्षात घ्या, अजून फेमसच नाही मी.
हं, हं. बरं.
लाख आताशी कुठं मित्रमैत्रिणी लाखच झाले तर इथं
नाही, पण तुमचा ऑडियन्स भरपूर आहेत. महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणाहून तुम्हाला फोन येत आहेत किंवा तुमचे व्हिडिओ पाहिले जातात.
नाही येतात की फोन येतात, बघतात की.
हां.
पण कसं होतं आताशी 1 लाख ते 1.5 लाख बी अजून पोचलो नाही सबस्क्रायबर.
टप्पा पार करता नाही. हां. बरं.
1 मिलियन करायचे, त्यांना पुढं 2 मिलियन करायचे.
होय. स्वप्न पुढं मोठे. हं.
म्हणजे पण महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात पोचायचे हे नक्की.
पोचायचं आहे.
आणि काळ बदलतोय, म्हणजे आपण बी तसं बदललं पाहिजे.
हं. बरोबर आहे.
आता
ट्रेंड जसा बदलतोय त्यानुसार बदलला पाहिजे.
सोशल मीडियाचा जमाना आहे, आता TV कमी आणि माणसं सोशल मीडियावर जास्त, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब जास्त नादावल्यात.
हं. बरोबर आहे. मोबाईलमध्ये जास्त आहेत. हं.
2 मिनिटात काय घडलं ना, कुठलं कुठं पोचतंय, पार जगात समधीकडं कुठं बी जातंय लगे क्लिक करस तर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे आपले फॉलोअर्स कुठल्या कुठल्या कोपऱ्यात आहेत तिथपर्यंत पोचतंय.
पोचता येते. हं.
आता म्हणजे आपण बी काळानुसार मी नुसतं मग एकच करत बसलो, समजा विलाग विलाग रोजच तेच, समजा बदल नाही केला तर
हं, हं, हं. हां, हां. बदल पाहिजे काहीतरी. हं. लोकांना पण कंटाळवाणं वाटू नये.
मग माझे बी सबस्क्रायबर मग म्हणणार रोज त्याचं तेच तेच बघायचं.
हं, हं. हं.
मग कधी मी बातम्याकडे जातो, म्हणजे मग कधी बातम्याचं केलं की राजकारणी माणसं लगे आपल्याकडे, म्हणजे त्यांना ती क्षेत्रातले आता लोकसभा आणि विधानसभेचा ट्रेंड होता त्या त्यावेळेस तिकडं इकडं विलॉग बंद, सगळं बंद, म्हणजे तिथंच.
बरोबर आहे. हां. हं, हं, हं. बरोबर आहे. बरोबर. हं, हं. त्यावेळेस आपण ते चालवलं. हं, हं.
ज्यावेळेस वेब सिरीजचा जमाना होता त्यावेळेस वेब सिरीजच.
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस आता काही नसेल त्यावेळेस व्लॉग बनवतो. पण ह्याच्यात बी लोकांना म्हणजे प्रेक्षकांना बघायला आवडेल.
हं.
एक 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बघतात आणि ती बघतात आहेत, पण त्याच्यात काहीतरी युनिक पाहिजे ना, काहीतरी विशेष पाहिजे ना.
हं, हं. बरोबर.
आता माझ्या रवी शिंदे व्लॉगमध्ये काय असतं की डेली मी काय करतो ते धावतो, पण त्यातनं बी चांगल्या पद्धतीतनं धावण्याचा प्रयत्न करतो मी, असं या.
हं. हं. बरं, बरं, बरं.
आणि काळ बदलतोय मी म्हणलो, आपण बदललं पाहिजे.
हं, हं.
तर कसं बदललं पाहिजे आपण?
बरोबर आहे.
आता पहिलं तुम्ही हेच क्षेत्रात बघा, पहिलं TV पांढरा होता, साधा चौकोनी ब्लॅकला रेडिओ होतं, FM होतं.
हं. बरोबर आहे. होता. Black and white, black and white. हं. हां.
आता ते कुठं बघाय तरी का होतंय का?
सगळी जागा मोबाईलने घेतली.
हां. परत तुम्हाला सांगतो, हे आलं काय TVलाच ते कॅसेट टाकायचं होतं.
बरोबर आहे. हो. VCD.
हां, परत ते आलं, फिशार आला.
VCD, VCR बदल बदल होत गेला.
हा, म्हणजे बदल होत गेला ना.
हं.
आत्ता एवढ्यात बदल झाला 2000 बघा ना तुम्ही, त्याच्याच पुढं बदल बदल.
बरोबर आहे की. बरोबर. नंतर CD player आला.
हां हां, परत ते पेनड्राईव्ह आलं, म्हणजे ती TVत बदल, आता ऑनलाईनच आलंय सगळं आता.
म्हणजे असं चेंज होत चाललंय. पेन ड्राईव्ह आला आता. हं, हं, हं.
आता
आणि सगळं मोबाईलमध्ये नेटवरती सगळंच बघायला भेटतं, जे काय पाहिजे ते.
हां हां, आता ह्याच्यावर बोलायचं म्हणलं का अर्धा तास तरी मला, मी खरं तेच ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवून पाठवीन <laughs> की म्हणजे काळ कसा बदलतो ना, आपण कसं बदललं पाहिजे, ही म्हणजे आता सांगण्याच्या दृष्टीने.
बरोबर आहे. हो, हो. बरं, बरं, बरं. बरं. मला सांगा, YouTubeमध्ये अनेक तरुण मुलं असतील किंवा महिला असतील किंवा सगळेच YouTubeमध्ये येण्यासाठी बरेच जण धडपड करतात, चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा त्यातून काय इन्कम सोर्स मिळतोय का ते पण पाहतात.
हां, बरोबर बरोबर बरोबर
तर तुम्ही अशा लोकांना किंवा प्रेक्षकांना काय सांगाल की कशा पद्धतीने त्यांनी YouTubeमध्ये आलं पाहिजे किंवा ह्याच्यात करिअर काय, कसं आहे, काय ह्याच्याविषयी थोडक्यात सांगा.
बरोबर बरोबर आहे. ही लईच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. काय झाले, आज 100 माणसं यूट्यूबमध्ये उतरतात, पण 100मध्ये 10-90 माणसं फेल होते, तिथे टिकत नाहीत.
हं. टिकत नाहीत. हं.
का टिकत नाहीत? तर काय होतंय,
कंटिन्युटी राहत नाही का त्यांची?
म्हणजे हे जे कारण लई आता सांगावं काय आणि किती सांगावीच का आहे मला, असं विषय.
हं, हं. म्हणजे सातत्य पाहिजे त्याच्यात.
सातत्य पाहिजे, म्हणजे त्याला रोज काय नाही काय पाहिजे, रोज पाहिजे.
हं.
आणि इतकं सहज गॅप देऊन चालत नाही आणि सहजासहजी सबस्क्रायबर वाढत नाहीत, वाढत नाहीत.
गॅप देऊन चालत नाही. होत नाहीत. हं.
आणि
ह्याच्या पाठीमागं बी खूप कष्ट आहेत.
कष्ट आहे ती. म्हणजे आता ही माझी बघा 2025 चालू आहे, 2019, 20, 21, 22, 23, 24, 5 वर्ष पूर्ण होऊन आता 25 चाललं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
2 वर्ष टिकटॉकमध्ये 1 वर्ष फेल गेली, 1 वर्ष परत स्नॅक ॲप म्हणून आलं तर त्याच्यावरती काम केलं 2 वर्ष, आता परत ह्याच्यात 21, 22, 23, 24, 4 वर्ष यूट्यूबमध्ये आलो आहे.
बरोबर आहे. हं. हां. हं, हं.
तरी बी अजून नाही, पण शिकलो, शिकाय मिळालं, कमवत कमवत शिकाय मिळालं.
म्हणावं असं यश वाटत नाही का तुम्हाला? हं. शिकाय खूप भेटतं ह्याच्यात.
पण मी ह्यातच पूर्ण झोकून दिलं होतं.
हं. म्हणजे तुम्हाला करिअर ह्याच्यातच करायचं होतं.
पूर्ण मग हो, पूर्ण म्हणजे नाही मी दुसरं काय करूच शकत नाही. मला कळलं होतं.
हं, बरोबर.
मला नावं ठेवायची की लोक इथली बी लय की मग आता काय सांगाय, लय नाव.
हं. सुरुवातीला काय नावं ठेवली का लोकांनी? हां? सारखं मोबाईलमध्येच.
<laughs>
घरच्यांनी कशा पद्धतीने नावं ठेवली का काय?
सगळेच ठेवतात, पण आता कोणाला काय म्हणता, आपण आपलं काम करत राहायचं, विषय आहे.
हां. जाऊ दे आता ते गेले दिवस. हं, हं.
आणि कसं झालंय, तुम्हाला उतरायचं असेल
हां. तर कशा पद्धतीने त्यांनी उतरलं पाहिजे?
तर कसं झालंय आता सांगणारे हे जेव्हा लय ते टेक चॅनल बी आहे, ती माहिती देणार, काय खरं सांगतात, काय जण त्यांच्या व्ह्यूजसाठी सांगतात.
हं, भरपूर आहेत, भरपूर आहेत. हं. हं, हं.
पण कसं आहे माहिती आहे का, ह्यातनं इन्कम बी येतो, नाही असं नाही.
हं.
आता बघा तुम्हाला दावतो म्हणलं होतं, असं ना की एखादं म्हणाय किंवा दावलं नाही.
नाही, तुम्ही खरं तेच सांगताय हे सगळ्यांना.
हा का, हे तुम्ही यूट्यूब चॅनल चालवता, तुम्हाला दिसतं ही व्ह्यूज, ही कमाई ह्या चॅनलची कुठल्या रवी शिंदे असं, म्हणजे ही प्रत्येक महिन्याला मला येतच असं दिसतंय का?
हं, बरोबर. हो, हो, आहे. बरोबर आहे. हं, हं. बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर आहे.
ते? करतील की तू
हं, हं. ठीक आहे, असू द्या.
दिसतंय का? आता ते ही तर 27,000 दिसलं का काय त्यांना माहिती नाही. तर कमाई कोणी दावत नाही, शक्यतो करून कोणीच दावत नाही.
असू द्या. हं, हं. नाही दाखवत. नाही दाखवत.
पण हे झालं चॅनलची, दुसऱ्या चॅनलची आता थांबा ती लॅपटॉपमध्ये.
हं. असू द्या, असू द्या.
बरं ठीक आहे, म्हणजे खरं तेचला बी मग असं काम करील असं मला त्याला बी कधी लाग बी येतात.
हं. हं, हं, हं.
समजा मला या महिन्यात माझं बसून हे चॅनल लक्षात घे, मला कमी येणार 10, 15, 20 हजार येणार.
हं, हं. हं, बरोबर आहे. काम केलं तरच हे.
काम केलं तरच पैसे आहेत, काम केलं तर पैसे नाही.
हां. काम न करता काही भेटत नाही.
हा, कधी मला 1.5 लाख बी येतात. मी वारीत 2-2 लाख रुपये काढल्यात 20 दिवसात.
हां.
पण मी माझ्या व्हिडिओमध्ये दम असतो तेवढा प्रेक्षकांना, हा सगळ्यांना माहिती आहे की ह्यो पट्ट्या वारीला जातो आणि एकदम खटाखटमध्ये वारी धावतो.
बरोबर आहे. आणि ते त्याच्यात कष्ट पण तेवढे आहे त्याच्यात. हं. आणि इतरांपेक्षा वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न असतो.
हा पूर्ण माहोलच धावतो. खरं सांगतो त्यांना वारीला गेले.
हं, हं.
मग मी आता 2 महिने माझा तो चॅनल बंद राहिला, कुठला समजा खरं त्याचा, तर माझं ते वारीचे फोडलं बी मागलं बी सगळं लेवलच करून टाकतंय ना, वेळ भरून काढतंय, विषय हाय.
हं. हां. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे ते भरून काढतंय. हं, हं.
मग आणि वेबसिरीजचं कसं आहे, वेबसिरीजचं ती एक माझ्या जीवनात काय कहाणी घडली, मी पैशासाठी ते चॅनल केलेलाच नाही, मी सगळं ते त्यालाच का खर्च होय ना, ही माझं त्याच्यातनं धोरण होतं.
ते तुम्ही दाखवलं. हं. बरोबर आहे.
आणि ह्यातनं असंच मग फिरायला, ह्यातनंच फिरायचं, थोडंसं फिरावं बी लागतं, मग त्यातनंच आपण थोडंसं की बाकीचं घ्यायचं.
नाही, आपला प्रश्न काय होता, की YouTubeमध्ये जे मुलं येत आहेत, तर त्यांनी काय केलं पाहिजे?
हो हो हो, त्यांनी हा हा थांबा, तिथं मग तीच तुम्हाला सांगतोय की तुम्ही या, तुमचं काम आहे, तुमची नोकरी उदाहरणार्थ, किंवा तुमचा धंदा आहे, तुम्ही शेती करताय किंवा एखादा माणूस नोकरी करतोय,
हं. हं. हं, हं. बरं. हं, हं.
तुम्ही त्याच्यात नोकरी सोडू नका.
हं.
तुम्हाला यूट्यूबमध्ये लगेच पैसे येणार नाहीत.
ते बघत बघत हे करायचं.
तुम्हाला मेहनत घ्यावं लागणार आहे. तुम्ही लगेच सोडता ना, लगेच इकडे यायचं नाही, ती नाही शक्य गोष्ट.
हं, हं. आणि ह्याच्यात इन्कम सोर्स व्हायला खूप दिवस लागतात.
खूप दिवस म्हणजे तुम्हाला जोपर्यंत एक दोन पेमेंट येत नाही तोपर्यंत यूट्यूब काय चीज आहे ही हो तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत.
हं. तर कळायला पण बराच वेळ लागतो. हं.
मग तुम्ही काय करायचं, काम तुमचं हाई शेतकरी असाल तर ती करत करत तुम्हाला हे करायचं.
ते करत.
ह्याला काही लय कष्ट आहे अशातलं बी काही भाग नाही.
हं.
तसं लय कष्ट घेतल्यावर मग लय भारी.
पुढं जायला काय हरकत नाही.
हा, काय हरकत नाही, पण एक 5-10 मिनटं अर्धा तास वेळ द्यायचा, एडिटिंगला वेळ द्यायचा म्हणा किंवा व्हिडिओ बनवायला वेळ द्यायचा. पण तुम्ही काय बनवू शकता व्हिडिओ, हे महत्त्वाचा विषय.
हे आपली आवड काय आहे, आपण काय करू शकतो, हे महत्त्वाचं आहे.
हो, काय करू शकतो हा. आणि तुम्हाला कसं हो असं आहे.
आणि ठरवून केलं तर होतंय.
आणि अजून एक राहिलं ह्यातच सांगायचं की बरेच जण विचारते की ह्याच्यात करिअर आहे, पण वेळ तर द्यावाच लागणार आहे.
हं. बरोबर.
आणि आता कसं आहे, काय गोष्टी आता काय सांगावं काय नाही असा विषय होते.
ठीक आहे, बरं असू द्या.
ते तुम्हाला मी नंतरनं सांगेन. माझं चॅनल पहा रवी शिंदे, आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल होय सगळं, असा विषय आहे.
बरं ठीक आहे. धन्यवाद, तुम्ही खूप वेळ दिला आणि तुम्ही असंच पुढं यशस्वी होत जावो आणि एक ना एक दिवस तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशा Digital maharashtra news तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्ही आलात असं द्या.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. आणि Digital महाराष्ट्र चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, अवश्य करा.
धन्यवाद. खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.